श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर हा संदेश चुकवूनही दुर्लक्षित करू नकोस, कारण यात तुझ्यासाठी जे काही कल्याणकारी आशीर्वाद मी देत आहे ते तुझे ऊर्जा वाढवतील, तुझ्यातून नकारात्मक विचार, नकारात्मक ऊर्जा नाहीसे करतील आणि तुझ्यासाठी आनंदी उत्साही वातावरण निर्माण करणारा हा संदेश तू जिथे ऐकशील तिथली ऊर्जा तुला पवित्र आणि खूप काही शुभ जाणवेल. बाळा, आता सध्या मी तुझ्या वास्तूत आहे. तू जेव्हा माझे स्मरण केले म्हणून मी आज या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापुढे उपस्थित आहे. बाळा, या रात्रीतून तुझ्या समस्येचे निराकरण करण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश तर एक बहाणा आहे तुझ्यापर्यंत येण्याचा, तुला ते इच्छित आशीर्वाद देण्याचा. स्वामी म्हणतात, बाळा, काळजी विरहित माझा आशीर्वाद तुला करेल, कारण मी तुझ्यासाठी आशीर्वाद आणि चमत्कार घेऊन आलो आहे. जो कोणी हा संदेश पवित्र मनाने आणि शुद्ध अंतःकरणाने ऐकेल त्याला माझे आशीर्वाद निरंतर प्राप्त होत राहतील. कारण तुम्ही जेव्हा देवाकडे येऊ इच्छिता, तुम्ही जेव्हा भगवंताचे नामस्मरण करू इच्छिता तेव्हा देवही तुमची ऊर्जा वाढवण्यासाठी तुम्हाला ते आशीर्वाद प्राप्त करून देतात. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू ज्या अडचणींना अडचणी मानतोस, दुःख मानतोस, ते तुला काहीतरी शिकवण देत आहेत. तुला माहीत आहे मागील काळात तुला एकटे का ठेवण्यात आले? तुला कुणाचीही मदत प्राप्त नव्हती. तो काळ तुला फार कठीण केला आहे, मला माहीत आहे, कारण हे सर्व घडण्याच्या मागे काहीतरी कारण आहे. ते जर तुला जाणायचे आहे तर हा संदेश तुला शेवटच्या क्षणापर्यंत ऐकायचा आहे. मग तू सज्ज आहेस ना बाळा? शेवटपर्यंत ऐक, तुला त्याचे कारण कळेल.
तुम्ही जेव्हा एकटे होतात, खूप काही एकटेपणाने तुम्हाला वेढले होते, त्या काळात तुम्हाला कुणाचीही मदत प्राप्त नव्हती. कुणीही तुम्हाला मदत मागूनही मदत करत नव्हते. तुम्ही खूप काही कंटाळला होतात. तुम्ही खूप काही राग, द्वेष यांनी व्याप्त झाला होतात, कारण तुम्ही त्या कर्मात खूप काही असे गर्क होऊ पाहत होतात, कारण तुम्हाला पुढे जाण्याची इच्छा तीव्र व्यक्त होत होती, पण तुम्हाला त्या ठिकाणी कुणीही सहाय्य करत नव्हते. तुम्ही जिथे जिथे मदत मागायचा तिथून तिथून तुम्हाला कित्येकदा नाही स्पष्टपणे सांगण्यात आले होते. तुम्ही त्या क्षणाला व्याकुळ व्हायचा, पण तुम्ही परत त्या ठिकाणी जात नव्हता, कारण तुम्हाला हे माहीत होते की ज्या ठिकाणी आपण मदत मागू इच्छितो त्या ठिकाणाहून परतही नाहीच म्हटल्या जाईल. त्यामुळे तुम्ही कित्येकदा एकटे राहून आपले कर्म केले आहेत. बाळा, तो काळ कठीण होता, मला माहीत आहे, पण त्या कठीण काळात तुम्ही तुमच्या आशा सोडल्या नाहीत. तुम्ही तुमच्या देवावरचा विश्वास कमी केला नाहीत. यामुळेच तुम्ही सक्षमतेने आज जे काही बनला आहात त्याचे श्रेय तुम्ही स्वतः आहात. बाळा, तुम्ही जे काही पूर्णत्वास आज प्राप्त केले आहे, जे काही यश तुम्ही खूप काही संघर्षानंतर प्राप्त केले आहे, ते तुमचेच आणि तुमचेच आहे. कारण देवाने तुम्हाला त्या काळात एकटे पाडले होते, कारण तुम्ही सक्षमतेने तुमच्या पायावर आपल्या पूर्णत्वास प्राप्त करावे. तुमच्या ध्येयापर्यंत तुम्हाला कुणीही मदत केली नाही, कारण तुम्हाला ते दिव्य प्राप्त करायचे होते. म्हणून देवाने तुम्हाला त्या काळात एकटे सोडले होते. कुणाचीही मदत तुम्हाला मागूनही प्राप्त नव्हती. तो संघर्ष तुम्ही एकट्यात केला आहे. हे सर्व काही देव पाहत असतानाही तुमच्या मनात कित्येकदा आले की देवही मला मदत करत नाही. पण बाळा, मी सतत तुला ते परिश्रम करताना पाहिले आहे. तुला माझी मदत निरंतर होती, कारण तू जेव्हा जेव्हा एकटा होतास तेव्हा मी तुझ्या सोबत होतो.
तुझा आत्मविश्वास आणि तुला प्राप्त होणारे बळ हे मीच देत होतो. तुला ती शक्तीही पुढे जाण्याची मीच देत होतो. तुला माहीत आहे, तुझा देव ब्रह्मांड नायक आहे. सर्व ब्रह्मांडाचे रक्षण मी करत आहे. बाळा, माझ्यासाठी काहीही अशक्य नाही. मग तुझ्यासाठी ते घडवणे, तुला ती मदत देणे माझ्यासाठी काय शक्य नव्हते? परंतु तुला मला या ठिकाणी पाहायचे होते. तुला त्या ऊर्जेत मला बघायचे होते. माझा बाळ सक्षमतेने उभा आहे असे मला पाहायचे होते. म्हणून आज तू जो संघर्ष करून पुढे आला आहेस, तुला माहीत आहे, दगडालाही देव बनत असताना त्या घनाचे घाव सहन करावे लागतात. त्याचप्रमाणे बाळा, जसे सोने तापवून तयार केल्या जाते, मग त्याचा एखादा दागिना घडवला जातो, त्याचप्रमाणे तुझ्यासोबत देवांनीही ते थोडे कडक वर्तन केले आहे. पण घाबरू नकोस. तुला जे काही प्राप्त व्हायचे आहे त्या जवळच तू आहेस. बाळा, तुझे परिश्रम कुठेही व्यर्थ गेलेले नाहीत. मागील काळात तुझी परीक्षा सुरू होती, त्यात तू उत्तीर्ण ठरला आहेस आणि तेही तू प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाला आहेस. बाळा, तुझे श्रम कधीही व्यर्थ जाणार नाहीत. तू एकट्याने ते सर्व काही प्राप्त केले आहेस. ज्या ठिकाणी तुला मदत मिळाली नाही, आता अशा ठिकाणाहून तुला मदत मिळायला सुरुवात होईल, कारण माझा आशीर्वाद तुझ्यासोबत आहे. त्या काळातही होता, पण ती तुझी परीक्षा होती. आता तू एका हिऱ्यासारखा चमकायला तयार आहे, कारण देवाने तुझ्यावर ती प्रक्रिया केली आहे. तुला त्या सर्व काही जड आणि खूप काही संघर्षातून वेळोवेळी मार्गही दाखवले आहेत. त्या मार्गावर चालूनच तू हे सर्व काही प्राप्त केले. पण तू तुझा आत्मविश्वास गमावला नाही आणि देवावरच्या विश्वासालाही कमी होऊ दिले नाही. तू त्या काळातही माझे स्मरण करत होतास हे मी जाणतो. बाळा, आज देखील तू हा संदेश पवित्र मनाने, एकाग्र मनाने ऐकत आहेस. मला माहीत आहे, तुझ्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करणारा हा संदेश तुझ्याजवळ ज्या क्षणाला येईल त्या काही काळातच तुझी एक मोठी इच्छा पूर्ण होईल. मागील काळात तुम्हाला जे काही प्राप्त नव्हते ते पुढील येणाऱ्या तीन महिन्यात तुमच्याकडे असेल. बाळा, तुम्ही जे काही भौतिक सुख मागू इच्छिता ते तर तुम्हाला प्राप्तच आहे आणि अधिक प्राप्त होईल. तुमचा विजय निश्चित केल्या जात आहे. देवानी तुमचे श्रम परिश्रम बघितले आहेत, तेव्हा तुमच्या दिशेने ते आशीर्वाद येत आहे. काही आनंदाच्या बातम्या तुमच्यापर्यंत येण्यासाठी उत्सुक आहेत. पुढील या तीन महिन्यात तुम्ही त्या आनंदाच्या बातम्या अधिकाधिक ऐकणार आहात, कारण देवाने त्या तुमच्यासाठीच आणि तुमच्यासाठीच निवडून ठेवल्या आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, आता चिंता सोडून दे, कारण तुझे सुंदर दिवस, आनंदाचे दिवस सुरू होत आहेत. कारण मागील काळातला सर्व काही संघर्ष समाप्त होत आहे. तुझ्यासाठी एक नवीन सुरुवात होत आहे, जी तुझे जीवनस्तर उंचावणारी आणि अगदी तुला प्रसन्न करणारी आहे. तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण आहात. तेव्हा आता चिंता न करता ज्या गोष्टींसाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात ते सर्व काही एकत्रित करून तुम्हाला भेट म्हणून देण्यात येत आहे. भेट म्हणजे देवाचा आशीर्वाद. तुमच्यासाठी तो चमत्कार घडेल, कारण तुम्ही त्याची वाट पाहत आहात. देव तुमच्यासाठी असे द्वार उघडू इच्छितात जिथून तुमच्यासाठी ते आनंद एकामागून एक येत आहे. देव म्हणतात, बाळा, विश्वासाने पुढे चालत राहा, कारण हा प्रवास तू एकट्याने सुरू केलेला आहे, तर विजयही तूच होणार आहेस. कारण जो एकटा चालून ते प्रयत्न करून कुणाचीही साथ न मिळवता आपले प्रयत्न सतत आरंभ करतो त्याला तो विजय निश्चित होतो. बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे कल्याण करण्यासाठी आहे. जो कोणी पवित्र मनाने हा दैवी संदेश आणि स्वामींचा चमत्कार म्हणून हा संदेश ऐकत आहे त्याच्या घरात सुख, समृद्धी, आरोग्य, आनंदाची प्राप्ती होईल. त्याच्या जीवनातील ते संघर्ष स्वामी या रात्रीतून संपवून टाकतील आणि त्याच्यासाठी एक मोठा आनंद येईल. खूप दिवसांनी असा योग आला आहे. जो कोणी बाळ प्रेमासहित श्रद्धेसहित हा संदेश संपूर्ण शेवटच्या क्षणापर्यंत ऐकेल त्याच्या घरी स्वामीदेव ती भरभराट देवोत, ते सुख वैभव त्याला प्रदान करोत, त्याच्या इच्छा पूर्ण करोत.
आणि त्याच्या जीवनात आनंदी आनंद करोत. तुम्ही जर सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्ही मागितलेले तुम्हाला लवकरात लवकर प्राप्त हो. तुम्हीही मागील काळात तुमच्या आयुष्यात, जीवनात असेच काही अनुभव केले असतील आणि देवाची साथ प्राप्त करून तुम्ही आयुष्यात खूप काही प्राप्त केले असेल. तुम्ही जर या संदेशाशी सहमत असाल तर होय स्वामी, मी ते स्वीकार केले आहे, मला स्वामींचे आशीर्वाद प्राप्त आहे, मी प्रगतीच्या मार्गावर आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी देव लवकरच तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. ज्यांनी कोणी या संदेशाला शेवटपर्यंत ऐकले आहे त्यांना ते सर्व काही चमत्कार स्वामी देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. उद्याचा दिवस तुम्हाला शुभ आनंदी जाओ हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.